आजचं म्हणजे हे माझं खूप आवडतं असं लक्ष्मीचं पेंडंट आहे. त्यामुळे ते मी म्हणजे खास आणि इतका अभिमान वाटायचा तेव्हा किंवा रस्त्याने जाताना सुद्धा सिग्नलवर त्या बाजूला असणारा माणूस सुद्धा हात करून सांगायचा की आजचा एपिसोड छान होता. गंमत वाटतेय कारण की कधी असं मना ध्यानी मनी सुद्धा नव्हतं माझं, कारण तेव्हा तर सखी एवढी लहान होती, सखी अशी छान मोठी होईल, ती अभिनेत्री होईल आणि नुसती अभिनेत्री नाही तर लोकप्रिय आणि यशस्वी अभिनेत्री.
मी श्रावणी विलास लगेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले zee chitra gaurav पुरस्काराला आणि त्याचं 25वं वर्ष आणि आपल्यासोबत आहे एक अशी खास अभिनेत्री, ती म्हणजे शुभांगी ताई. हॅलो शुभांगी ताई, कशा आहात तुम्ही?
मस्त मस्त.
तुम्ही खूप सुंदर दिसताय. जो पिंकिश लुक तुम्ही केलाय आणि सोबत एक छान असं ते एक वेगळं असं साऊथ इंडियन स्टाईलमध्ये जे वेअर केलंय ते त्याचं लुकचं कोणाला जातंय क्रेडिट?
हो. मलाच माझी स्टायलिस्ट मीच आहे.
ते तुम्ही मगासपासून बोलताय, मी ऐकलं होतं, कारण तुम्ही खूप क्लासी दिसते. याचा अर्थ मला कळतंय तुम्ही खूप छान डिझायनर सुद्धा होऊ शकता. यामधला एखादा तुमचा एलिमेंट जो तुम्हाला खूप आवडतो आजचा?
नाही, आजचं म्हणजे हे माझं खूप आवडतं असं लक्ष्मीचं पेंडंट आहे. त्यामुळे ते मी म्हणजे खास सोहळ्यांसाठी मी घालते, मी ते किंवा सणासुदीला वगैरे घालते. तर आज सणच आहे आमचा. हाय. <laughs>
तो तुम्ही असा वेअर केलाय.
हो. येस.
आता 25 वर्ष झाले चक्क झीला आणि त्या बाबतीत तुम्ही खूप वर्षांपासून झी सोबत आहात, तर तुमचं एखादी आठवण की तुम्ही अशी स्पेंड केली आणि आता तुम्हाला ती खूप आवडते?
अर्थातच मोठी आठवण आहे. 2.25 वर्ष मी टिपरे मालिका झी टीव्हीवर केली आणि तेव्हा इतकी गंमत वाटायची की पूर्ण आपण कॉलनीमध्ये किंवा आपल्या बिल्डिंगमध्ये प्रत्येक जण संध्याकाळी रात्री तो एपिसोड लावून बसलेला आहे शुक्रवारी आणि इतका अभिमान वाटायचा तेव्हा किंवा रस्त्याने जाताना सुद्धा सिग्नलवर त्या बाजूला असणारा माणूस सुद्धा हात करून सांगायचा की आजचा एपिसोड छान होता. तर मला खूप मजा वाटते त्याची आणि खूप अभिमान वाटतो की आम्ही खूप प्रेमाने ती सिरियल केली होती आणि झीने आम्हाला खूप पाठिंबा दिला होता, म्हणजे स्वातंत्र्य दिलं होतं, जे जे तुम्हाला करायचं ते करा. आम्हाला कारण काय होतं, कधी कधी साधेपणा दाखवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे लागतात, तर ते आम्हाला झीनी फार मदत केली, त्यामुळे खूप आठवण येतात झीसाठी.
तुम्ही झी सोबत खूप वर्ष आहात आणि आज तुम्ही सुव्रत आणि सखी दोघांसोबत हा अटेंड करताय फंक्शन आणि तो तुम्हाला काय वाटतंय त्या बाबतीत की तुम्ही तिघं एकत्र आहात?
खूप गंमत वाटतेय कारण की कधी असं मना ध्यानी मनी सुद्धा नव्हतं माझं, कारण तेव्हा तर सखी एवढी लहान होती, सखी अशी छान मोठी होईल, ती अभिनेत्री होईल आणि नुसती अभिनेत्री नाही तर लोकप्रिय आणि यशस्वी अभिनेत्री होईल आणि तिला एक जोडीदार मिळेल तो सुद्धा तेवढाच छान असा लोकप्रिय आणि हुशार नट असेल, असं कधी वाटलं नव्हतं. त्यामुळे आज खूप मज्जा वाटतेय त्या गोष्टीची.
मला ऍक्च्युली भारी वाटत होतं ते दोघे तिकडे होते आणि तुम्ही इथे इंटरव्ह्यू देताय. मला तसं क्रॉस खूप भारी वाटलेलं आणि असं वाटलेलं किती भारी एक कुटुंब एकत्र एका फंक्शनला आहे.
I know. हो खरंच. आणि काही प्लॅन नाहीये, म्हणजे अशी काही आमची अशी लिगसी म्हणजे अर्थात आहेच आहे, मोहन होताच, पण असं नाही आहे की सगळं कुटुंब आता आधीपासूनच त्याच्यात आहे. सखी वेगवेगळ्या गोष्टी पण आयुष्यात करत होती, पण मी आणि सुव्रत मात्र अभिनयातच होतो. पण छान वाटतंय, मस्त. हां,
खूप भारी. तुम्ही असेच एकत्र राहा. तुमचं तर सध्या नवीन एक नाटक येते प्रेक्षकांच्या भेटीला आणि तुम्ही नाटकाबद्दलचा काय एक्सपिरियन्स सांगाल?
हो. अरे फॅन्टॅस्टिक. आणि काय आहे, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात किमती गोष्ट काय असेल तर महाराष्ट्राचा मराठी नाटकाचा प्रेक्षक. कारण की नाटकाला जाणं याच्यासाठी एक काहीतरी खूप आतनं पॅशन असल्याशिवाय माणूस मराठी नाटकाला उठून जात नाही. तर त्यामुळे त्या लोकांच्या समोर एक संदेश कुलकर्णींनी लिहिलेलं एक अत्यंत तरल असं नाटक आणि त्याच्यामध्ये मला अतिशय सुंदर भूमिका मिळालेली आहे आणि मी त्याचा खूप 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 आनंद घेते सध्या.
तो आनंद आम्हाला सुद्धा मिळणार आहे. आम्हाला तुमचं काम ॲक्च्युली खूप आवडतं. मी लहानपणापासून तुम्हाला बघत आले, तर असं वाटत होतं की यांना कधीतरी भेटू, यांचं काम मला असं समोरून बघायचं आहे. मी नक्की ते बघणार आहे आता.
मी नक्की नक्की आहे.
Thank you so much. तुम्हाला ऑल the best आजच्या नॉमिनेशनसाठी.